जर तुम्ही हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्ही भाग्यशाली ठराल. या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनामध्ये असे काही चमत्कार होतील की ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्या गोष्टींची तुम्ही कधी अपेक्षाही केलेली नसेल त्या गोष्टी पण तुम्हाला मिळतील. मित्रांनो, दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडालाही टाक्याचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागत असतात. श्री स्वामी समर्थ. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच येते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम हे कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो असे कारण सर्वस्व सृष्टीशी अकारणे, जो लावे भक्तीसी भुलवी मनांच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. देवाला हे कधीच सांगू नका की तुम्ही किती दुःखात आहात किंवा तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनाचे भाव, म्हणून ओठांवरती सदा असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बघूनिया तुझी. स्वामी तिन्ही जगाचा, तू मायबाप आहे जनाचा. तू विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी तुझी. येणाऱ्या संकटांवर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्याआधी विचार करूनच यावे लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं. राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडून पुढे चलावं. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आपल्या इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काही बोलू नका. उत्तम कर्म करा, लोकच तुमचा परिचय देतील. तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाव मुखात आहे.
आयुष्यात तुम्ही कितीही आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही आहे, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचे एक उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे दुसऱ्याचं भलं झाल्याचं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ. कितीही संकटे आली तरी स्वामींचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरीही मी तुमच्या पाठीशी उभा राहीन. श्री स्वामी समर्थ. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग तुम्हाला दिसेल. माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे होय. भूतकाळाचा दुःख नसावा, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्य काळाचा मोह नसावा. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात यश नक्कीच मिळते आणि विजय हा निश्चितच आपला होतो. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टी देखील आपल्याला मिळाल्या पाहिजेत. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. कोणी नावं ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. तुझ्या अंतरंगामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही मी. या कलियुगात तुला एकटं होऊ देणार नाही मी.
पुढे जायचे असेल तर वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिलेली आहे त्यांचे मोल कधी विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला पण भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळालेली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधीकधी वाईट विचारांचाही करावा. कधीकधी उपवास अहंकाराचा करावा. कधीकधी उपवास पणाचाही करावा. कोणाचीही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका समर्थशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निशंक झाले. श्री दत्तात्रय यांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपणाला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीही नको. ही खरी एक भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एक शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं आणि म्हणूनच दुःखदायकही असते. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवेत अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येत असते आणि मग सुख दुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊनच देत नाही. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती, दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लुटणारा कृपा सिंधूच आहे तो. जीवनात एखादी गोष्ट पाहिजेन म्हणून रडत नाही बसायचं. कदाचित तुमच्या काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? आता तुम्ही चालू केलेली शर्यत तुम्हीच संपवायची आहे, कारण लोक इथे तुम्ही हारण्याची वाट बघत आहेत. प्रार्थनेचे फळ लवकर मिळावे म्हणून स्वामींचा हा उद्देश नेहमी लक्षात ठेवा. देवानी आपली इच्छा पूर्ण करावी असे प्रत्येकाला वाटते, पण त्या मागण्यात किती आर्तता आहे ते देव ताडून पाहतो. म्हणून स्वामी सांगतात, प्रार्थना सगळेच करतात, परंतु सगळ्यांचीच प्रार्थना फळतेच असं नाही.
तर असे का? याचे कारण स्वामी समर्थ महाराज म्हणतात, एक दृष्टांत देऊन सांगतात. एकदा समस्त शिष्यांसमवेत स्वामी समर्थ महाराज प्रवासात निघाले होते. प्रवासात असताना अवकाळी पाऊस सुरू झाला. स्वामींची सोबत असूनही सगळे भितरले होते. सर्वांनी एका झाडाचा आश्रय घेतला. सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, परंतु पावसाचा जोर वाढत चालला होता. असं चालत राहिले तर पूर सदृश स्थिती निर्माण होईल या भीतीने सर्व भक्त स्वामींना शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे अशी गयावया करण्यापेक्षा त्या पावसाला हात जोडून विनवणी करा, त्याला प्रार्थना करा. सर्वांनी मनापासून प्रार्थना केली तर तो नक्कीच तुमचं ऐकेल. प्रार्थनेत शक्ती असते, परंतु सामूहिक प्रार्थना लवकर फळाला येते. त्यामुळे सर्वांनी एकमुखाने प्रार्थना करा. सर्वांना स्वामींचे म्हणणे पटले. सर्व भक्तांनी प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, पाऊस थांबला. तात्पर्य हेच, स्वामी म्हणतात, एखादी गोष्ट तळमळीने केली तर तिचे फळ निश्चितच मिळते. प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल. स्वामी म्हणतात, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात लोकांच्या. पण खरं तर हीच वेळ आपल्याला परीक्षेची असते. इथूनच स्वामीलीला सुरू होत असते, इथूनच खरा खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नये. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी कसं वाटतं या गोष्टी शक्य होत्याल का, पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कृतीवरती शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्याच्यावर विश्वास पाहिजे. तर हा एक स्वामी संदेश होता. जे स्वामींचे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी तन मन आणि आपली बुद्धी, आपले मन आणि आपला आयुष्यातील ठराविक वेळ स्वामी सेवेसाठी द्यावा आणि आपल्याकडून जर शक्य असेल तर कमीत कमी 5 सेवेकरी तरी घडवावेत, त्यांना स्वामी सेवेत आणावे. हा स्वामी संदेश तुम्ही तुमच्यापर्यंत मर्यादित न ठेवता तुम्ही तुमच्या जवळच्या रिलेटिव्ह लोकांना तुम्ही तो शेअर करू शकताय. चलात मग आजची माहिती, आजचा स्वामींचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.